सुटला गड क्रमांक या मैदानातील 13 सुटला आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालला. कोण सेमीसाठी पात्र, ज्याने या ठिकाणी या कराड तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यात पोहोचवलं असा या ठिकाणी वाघावकरांचा निशान पळतोय.
कलम 302 बाब्या डॉन आणि निशान.
या गाड्या सोडाय बाहेर न चला त्या माग बापू 14 वळवा वळला 14 वळला माग.
हॅलो. कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान.